बीड ऑनलाईन बीड प्रसारामध्ये सर्वांचं स्वागत मी ज्ञानोबा वायबसे आज खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात समाजसेवेचं काम करत असताना सामाजिक आर्थिक राजकीय आणि विविध विभागामध्ये सातत्यानं काम करून त्या कामाचं चीज नक्कीच पदर पाडून घेणाऱ्या समाजसेविका मरिताई बांगर यांच्याशी आपण खास संवाद साधणार आहोत माझ्यासोबत ताई आहेत ताई नमस्कार, नमस्कार। बीड प्रसारामध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत काही गेल्या अनेक दिवसापासून तुम्हाला पाहतो प्रसार माध्यमाच्या माध्यमातून विविध घटकाच्या माध्यमातून अनेकांना न्याय देण्याच्या भूमिकेतून तर अजून पाहिलं गेलं तर आपलं सर्वप्रथम पूर्ण नाव सांगा आणि खास बालपण गेलं कुठे होता पहिलं एकंदरीत पार्श्वभूमी काय काय सांगाल मी राजकीय मला कौटुंबिक वारसा असल्यामुळे समाजकारणाचा मला कौटुंबिक वारसाच लाभलेला होता वा, माझे माझे मी आजोबा पाहिले तेही गावचे सरपंच होते त्यांनी महिलांसाठी अ वृद्ध स्त्रियांसाठी वृद्ध पुरुषांसाठी बऱ्याच गोष्टी मी करताना त्यातच माझं लहानपण गेलं नंतर मी शारदा विद्या मंदिर येथे शिक्षण घेत होते त्यावेळेस मी लहानपणी पाहिजे की हे पेन्सिल असतात ना त्यांना वयोवृद्धांच्या पेन्सिल काढण्यामध्ये समस्या आलेल्या बऱ्याच लोकांना विशेष करून मी एक तुम्हाला खास माझा अनुभव सांगते की मी ज्यावेळेस बारावी झाली त्यानंतर मी आम्ही माझी मैत्रीण आणि मी एका रूम मध्ये राहत असताना तिला एक ब्रेन ट्युमरचा प्रॉब्लेम होता म्हणजे तिला सारखं ब्रेनला ट्युमरच्या ह्याच्यामध्ये तिला फिट्स यायच्या तर ते फिट्स येताना एक दिवशी को ती कोसळली जमिनीवर तिला एवढ्या फिट्स आल्या आणि तिच्या तोंडातून फेसीव लागला त्यावेळेस तिची हेल्प करायला कोणीही तिथे नव्हतं मी तिला उचलले आणि डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन गेले त्यानंतर तिचं निदान झालं कदाचित त्यावेळेस जर मी अवेलेबल नसते राहिले तर तिचा जीव पण नसता वाचला मग अशा गोष्टी मला प्रेरणा देत गेल्या शैक्षणिक म्हणजे ज्यावेळेस मी शिक्षण घेत होते माझ्या शैक्षणिक वयापासनं त्यावेळेस मला राजकीय वारसा असल्यामुळे आणि मला मा, लहानपणापासनं माझ्या घरच्यांची प्रेरणा मिळाल्यामुळेही आणि समाजाकडनंही मला प्रेरणा मिळाली की हे केलं पाहिजे माणूस म्हणून तर प्रत्येक जण जगतोच आहे आपल्यासाठी पण मला कुठेतरी वाटलं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी ह्या क्षेत्रामध्ये आले समाजसेवेची आवड आणि समाजसेवेच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर एखादा चालले होते तर तिला वेदना येऊ लागल्या तिथे तिला कळा येऊ लागल्या त्यावेळेस मी तिच्याकडे कोणी लक्ष देणार नव्हतं तिच्याकडे पुरेसे पैसेही नव्हते आणि खास करून ती महिला असल्यामुळे ती पूर्ण हेल्पलेस होती मी गाडी थांबवली मी अँलं फोन करून बोलवलं तिला मध्ये ऍडमिट केलं त्या दिवशी पासून कळलं की महिला ह्या किती हेल्पलेस आहेत म्हणजे त्यांना मदत करण्यासाठी किंवा त्यांना आवाज देण्यासाठी अशी एक प्रतिनिधी कोणी नाहीये मग आपण प्रतिनिधी महिलांचं झालं तर कदाचित महिलांना ह्याच्यामुळे फायदा होऊ शकतो नक्कीच फायदा केला तर बीड जिल्ह्यामध्ये आता होत असलेल्या जिल्हा परिषद निवडणूक आहेत पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्याचबरोबर नगरपालिकेच्या नगरपंचायतच्या सुद्धा निवडणुका होत आहेत तुम्ही ग्रामीण भागात आणि शहरी भागात दोन्ही भागामध्ये चांगलं तुमचं उत्कृष्ट कार्य आहे समाजसेच्या रूपातून दारात गेलात अनेकांना मदत केली येणाऱ्या काळात अशी तुम्हाला संधी मिळाली तर ती तुमची भूमिका काय असणार उद्याच्या होत असलेल्या अनुषंगाने समाजामध्ये भरपूर अडचणी आणि समस्या निर्माण होत आहेत तर त्यांच्या त्यांच्या प्रश्नांवर कोणी काम करणारा असेल ज्याला समाजाविषयी खरंच तळमळ असेल असा कोणी प्रतिनिधी सत्ताधारी पक्षांनी दिला तर त्याच्यासाठी काम करायला मला नक्की आवडेल मी त्याच्यासाठी तळागळात जाऊन कोणतं खेड म्हणत नाही मी ग्राउंड लेवल पासून ते जिल्हा लेवल पर्यंत मला हे देश पातळीवरही करायला आवडेलच परंतु ज्याची खरंच सामाजिक तळमळ आहे अशा उमेदवारांना माझा कधीही पाठिंबा असेल तुमचं एक आयडॉल कोण आहे किंवा तुमच्या प्रेरणा कोणापासून मिळाली की समाजसेवेच्या स्वरूपातून पुढे येण्यासाठी संघर्ष जो करतो शून्यातून जग निर्माण करायची ज्याच्यामध्ये धमक असती अशा असे माझे आयडॉल आहेत म्हणजे मला असं वाटतं की धनंजय मुंडे साहेब आहेत की त्यांनी खूप संघर्ष करूनही ते एवढ्या शर्यतीमध्ये आज तक धरून उभे आहेत जसं की आपण शिवाजी महाराज बनू त्यांनी एवढ्या मोठ्या अं आपल्या स्वराज्याच्या स्थापनेसाठी जसं युद्ध केलं तसंच युद्धामध्ये टिकून धनंजय मुंडे साहेब आहेत म्हणून ते माझे प्रेरणास्थान आहेत असं थोडक्यात येईल बीड जिल्ह्यामध्ये होत असलेल्या मदत जगामध्ये महिलांच्या गर्भलिंग निदान प्रक्रियेमध्ये अनेक मुलींना आपला जीव येण्याच्या अगोदर गमावा लागलाय या संदर्भात तुमची भूमिका काय असणार आहे भविष्यामध्ये आणि झालेल्या प्रक्रियेमध्ये खेड्यापाड्यामध्ये महिलांना शिक्षण पुरेशा प्रमाणामध्ये मिळत नाही आपण मागच्या काही दहा वर्षातला आकडा पाहिला तर मोठ्या प्रमाणामध्ये गर्भ लिंग झालेला आपल्याला दिसून आलेलं आहे अजूनही बऱ्याच डॉक्टर डॉक्टरांवर ह्याच्यावर कारवाई करण्यात आलेल्या आहेत पण अजूनही काही काही ठिकाणी ह्या समस्या चालू आहेत आम्ही ह्याच्यावरही काम करणार आहेत महिलांना सुरक्षित आणि सुशिक्षित वातावरणामध्ये मुलींना जन्म देण्यासाठी आधी पुरुषांना सुशिक्षित करणं गरजेचं आहे आपल्या म्हणजे खेडेगावामध्ये अशी एक म्हणजे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की मुलगी जर जन्माला आली तर तिला कारणीभूत फक्त तिची आई असते पण रिअलमध्ये तसं नसून त्यांना सुशिक्षित करणं गरजेचं आहे त्यांना हे जाणून देण्याचं हे त्यांना सुशिक्षित करणं गरजेचं आहे की जर मूल होत असेल तर त्याला दोघेही तेवढेच जिम्मेदार असतात याच प्रश्न एक लागून प्रश्न आहे महिलांच्या संदर्भातला आहे मागच्या आठवड्यामध्ये बीड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं ते एका घटनेनं की बीड जिल्ह्यातील उस्तोड कामगारांच्या जे काही महिला आहेत आठशे त्रेचाळीस महिलांच्या गर्भकृषा काढल्यात आणि त्या कारखान्या जाण्यासाठी कारखान्या जाण्याच्या अगोदर काढल्यात त्यामुळे इकडं महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतोय मात्र याकडे सुद्धा पाहिलं जाते खरं काय असेल तुम्हाला काय वाटतं महिला ऊसतोड कामगारांच्या जर पिशव्या काढल्या तर पिशव्या काढल्यानंतर कमीत कमी पंधरा दिवसाची रेस्ट घ्यावी लागते आणि त्यानंतर तुम्हाला ऊसतोडायला जावं लागतं महिलेच्या पिशवी काढण्याच्या संदर्भामध्ये फक्त उस्तोड कामगारच नाही तर सर्व वैद्यकीय क्षेत्रातल्या हो असतील शैक्षणिक क्षेत्रातील असतील महिलांच्या आरोग्याच्या बाबतीतलं कमी असणार त्यांना म्हणजे आपण अनुभव कमी म्हणू कमी वयात झालेले लग्न असतील आणि आरोग्याविषयीची त्यांना चिंता नसल्या ह्या सगळ्या गोष्टी घडून येतात था, आणि समाज समाजामध्ये मी जेव्हा वावरते त्यावेळेस तर बऱ्याच मुली अज्ञानी पिशवी का काढली जाते पिशवी काढल्यानंतर आपल्या शरीरावर होणारे काय परिणाम या, महिलांना याविषयीची जागरूकता नाही त्याच्यामुळे असे प्रकार आपल्याला घडून येताना दिसतात महाराष्ट्रासह बीड जिल्ह्यामध्ये पण हुंडाबळीच्या प्रथा महिलांच्या अनेक समस्या आहेत त्या संदर्भात समाजसेवेच्या माध्यमातून आवाज उठवणार का आणि महिलांना हुंडा न घेण्यासाठी काही उपाययोजना करणार का जेणेकरून सरकारला भाग पाडण्यासाठी काही सूचना सांगाल का आपल्या पूर्ण तेहतीस टक्के महिलांना आरक्षण आहे पण ते आरक्षण फक्त नावापुरतंय प्रत्यक्षामध्ये बोटावर मोजणे इतक्या महिला प्रतिनिधी येता आम्हाला मला ज्यावेळेस राजकीय क्षेत्रामध्ये उतरायचंय त्यावेळेस मी महिला प्रतिनिधी जास्ती जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न करणारे महिलांच्या मनगटाला धरून आणण्याचा प्रयत्न करणारे ज्यावेळेस महिला महिला एक प्रतिनिधी असेल त्यावेळेस दुसरी तिला समस्या सोडवण्यास मदत करेल असं मला वाटतं त्यावेळेस ही हुंडा प्रथा असेल महिलांवर होणारे अत्याचार असतील तुम्ही ज्या महिलेच्या उदरातून फुले शाहू आंबेडकर अशा हिऱ्यांनी जन्म घेतलाय अशा महिलेला तुम्ही आज हिंसाचाराचा बळी देत आहेत अशा महिलांवर तुम्ही अत्याचार करतायत हे अत्याचार थांब करता मला अनेक महिला प्रतिनिधी उभा ता, ता, करायच्यात आणि त्यांचं संघटीकरण करून त्यांच्यासोबत चालायचंय जेणेकरून ह्या महिलांना भ्रूण स्त्री भ्रूण हत्या असतील पुन्हा पिशवी काढण्याचे काही प्रकार असतील किंवा हुंडाबळीचे किंवा कौटुंबिक अत्याचार कि हे प्रकार त्याच्यामुळे थांबतील राजकीय भूमिकेमध्ये काय तुमची स्पष्ट भूमिका असेल जेणेकरून आता उद्या ग्रामीण भागात जिल्हा परिषद आहेत आणि बीड नगरपालिका निवडणूक सुद्धा काय तुमची भूमिका आहे काय सांगा माझी भूमिका अशी आहे की मला महिलांच्या हाताला धरून मनगटामध्ये धरून महिलांना मला आधी सक्षम करायचंय महिलांना मी ज्या सक्षम करील आणि काही महिलांच्या प्रतिनिधीची मी आज सत्तेमध्ये असणाऱ्या महायुतीला प्रश्न विचारू इच्छिते की खरंच तेहतीस टक्के आरक्षण तुम्ही महिलांना दिलंय तर त्याच्यामध्ये खरंच महिला प्रतिनिधींचा आकडा तेहतीस टक्के आहे का खऱ्यानी खरच हा महिलांना न्याय आहे का मी ह्याच्यावर कार्य करणार आहे महिलांना संघटित करायचंय एकत्रित करायचंय त्यांच्या मनगटाला धरून मला राजकीय क्षेत्रामध्ये आणायचंय आणि अशी माझी वाटचाल असणार आहे जी की उद्याच्या भविष्यात महिलांविषयी ज्या समस्या आहेत त्या सोडण्याकरता महिलांना सबलीकरण करण्याकरता सक्षमीकरण करण्याकरता मला हा लढा द्यायचा आहे आणि तो माझा राजकीय लढा असणार आहे राजकीय लढा करता असताना एक कोणत्या क्षेत्रामधून कोणत्या विभागामधून तुमची सुरुवात असणार आहे आपल्या जे सत्ताधारी पक्ष आहेत सत्ताधारी पक्षांनी सत्ता जर मला कधी संधी निर्माण करून दिली समाजामध्ये समाजाला वाटलं की आपली प्रतिनिधी म्हणून आपण हा चेहरा समोर बघावा ज्यावेळेस हे समीकरण जुळून येईल त्यावेळेस मी नक्कीच राजकारण करेल आणि ज्या मला जर जर संधी देण्यात आली तर मी संधीच नक्कीच सोनं करेल नक्कीच त्या होत्या समाजसेविका मयुरते बांगर यांच्या यांच्याशी आपण खास विविध विषयावर राजकीय सामाजिक आर्थिक प्रत्येक गोष्टीवर आपण संवाद साधला आणि त्यांनी आपल्यासोबत मनसोक्त जे काही प्रतिक्रिया आहेत त्या दिल्या काही या आमच्या बीड प्रसार ऑनलाईन डिजिटलला भेट दिली त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद थँक्यू